नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय बालभारतीमधील 16वी कविता आहे झुळूक मी व्हावे, अतिशय सुरेख अशा चालीवरती म्हणणार आहोत. याचे कवी आहेत दा अ कारे. कविता आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा. या कवितेला सुरुवात करूयात. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. लावणी अंगुली कली केला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. गाण्याची चुकली मुकली गोडल केर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवित मखमली तरंग जावे गात. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. धन्यवाद.